सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची बैठक झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीसाठी कोकणातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, आमदार आणि खासदार हजर होते. जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे आणि तिथे मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे, मात्र कटुता येणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे, असे निर्देश फडणवीसांनी पदाधिकाऱ्यांना दिले. दरम्यान स्थानिक निवडणुकांमधील युतीबाबत आढावा घेतोय, जिथे शक्य नाही तिथे स्वतंत्र लढू, अशी माहिती Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे, उत्साह आहे. युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे. काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू, पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही अशा प्रकारचेही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे ते आमचे जे युनिट्स आहेत ते चर्चा करतायत, युती ठरवतायत, काही ठिकाणी ती होते देखील आहे. त्यामुळे तो निर्णय आता खालच्या स्तरावर हा योग्य पद्धतीनं होईल असा मला विश्वास आहे.